आपण कोणता प्रयोग बघायचा आपल्या त्याच्या पुढचा? कर्मणी प्रयोग. मग कर्मणी प्रयोग म्हणजे दिलेले जे वाक्य असेल किंवा जे आलेलं वाक्य असतं, त्या वाक्यामध्ये कर्मानुसार क्रियापदात बदल होतो. कर्मानुसार क्रियापदात जर बदल होत असेल तर समजून घ्यायचा तो प्रयोग कोणता आहे? कर्मणी प्रयोग आहे. मग हे कर्मणी प्रयोग समजून घेण्यासाठी आपण हे उदाहरण एकदा समजून घेऊ. काय प्रयोग? इथं उदाहरण दिलंय मी, राणीने काकडी कापली. राणी ही कर्ता आहे, काकडी हे काय कर्म आहे आणि कापली हे क्रियापद आहे. ओके. मग आता राणीने कर्मानुसार क्रियापदात बदल होतो, कर्मानुसार. मग हे कर्म आहे काकडी. ठीक आहे. आता आपल्याला अजून काय समजून घ्यायचंय? इथं राणी ही स्त्रीलिंगी होती. आपण काय केलं या ठिकाणी? काकडी काकडी हे जे काही आपलं कर्म आहे हे जसं तसं ठेवलं, फक्त आपण काय केलं, लिंग बदलून पाहिलं होतं. या ठिकाणी राणी होती तर संदेश घेतला, इथं पुल्लिंग होतं इथं स्त्रीलिंग घेतलं आपण, तरी सुद्धा काकडी कापली काकडी कापली चालू, स्त्रीलिंगातही आणि पुल्लिंगातही आलं, काही बदल झालेला नाहीये. ठीक आहे. परंतु कारण काय आपलं काय या ठिकाणी समजा कर्मणी प्रयोगामध्ये जे आहे लिंग जरी बदललं तरी या ठिकाणी क्रियापदामध्ये काहीही फरक पडत नाही, बदल होत नाही. आता खाली जाऊया थोडा. आता आपल्याला काय करायचं, खाली गेल्यानंतर आपलं थोडं बघायचं, आपलं जे कर्म आहे ते कर्म बदलू, कारण कर्मानुसार क्रियापदात बदल होतो. आता या ठिकाणी आपण काय केलं, राणीने आंबा कापला. आता या ठिकाणी राजाने सुद्धा म्हणलं असतं तर राजाने आंबा कापलाच झाला असतं, परंतु आपला तर या ठिकाणी आंबा हा जो काही कर्म आहे हे कर्म आपण बदलून या ठिकाणी काय करून या ठिकाणी केळी घेतली. राणीने आंबा कापला. या ठिकाणी त्याला आपण घेतलं राजाने, या ठिकाणी राजाने जरी घेतलं, राजाने आंबा काय होईल, कापलाच होईल ना, कापलाच होईल. हा, ठीक आहे, ठीक आहे. राजाने आंबा कापलाच होईल, लिंग बदलला तरी काही फरक पडलेला नाहीये. आता या ठिकाणी आता आपण पुढच्या वाक्यात आपण काय करूयात, या ठिकाणी मनीषाने केळी खाल्ली, हे केळी एक कर्म होतं. त्या ठिकाणी मनीषाने इथं इथं खाल्ली होतं, इथं आंबा काय झालं, खाल्ला. कर्म बदललं आपलं, कर्म बदललंय तर या ठिकाणी क्रियापदात बदल झालेला आपल्याला दिसला. या ठिकाणी केळी होती तर खाल्ली झालं आणि या ठिकाणी आंबा होता तर खाल्ला होता. या ठिकाणी पुन्हा आपण या ठिकाणी आपण हे स्त्रीलिंगी आहे, या स्त्रीलिंगाच्या ठिकाणी याच्या ठिकाणी जरी वेगवेगळे नावं जरी आपण ठेवले तर बघूया काय होतंय. या ठिकाणी काय करू समजूया आपण, या ठिकाणी आपण संदेशने केळी खाल्ली, संदेशने आंबा खाल्ला. म्हणजे या जो काही कर्मणी प्रयोग आहे, या कर्मणी प्रयोगामध्ये लिंग बदललं तरी सुद्धा क्रियापदामध्ये काही बदल नाही. परंतु जर क्रियापदात बदल केला असेल, आपलं म्हणजे आपल्या कर्मात जर बदल केला असेल, कर्म वेगळा त्यावेळेस बदल होतो. हे तुम्हाला यातून दिसून आले. आले की नाही आले? तसंच स्वातीने भाजी कापली, तिथं कापली आलं, ठीक आहे. त्यानंतर स्वातीने कलिंगड कापले. आपण काय केलं या ठिकाणी, जे कर्म होतं ते कर्म बदललं. इथं भाजी होती इथं कापली झाले, इथं कलिंगड होतं कापले झाले. आपण पुन्हा जर याकडे खास विशेष करून जर लक्ष जर दिलं तर या ठिकाणी कर्म जर समजून घ्या, या ठिकाणी आपल्या इथे कर्म जर असेल तर कर्माकडे जर आपण लक्ष दिलं तर कर्म जर स्त्रीलिंगी जर वाटत असलं तर या ठिकाणी क्रियापदात सुद्धा तुम्हाला स्त्रीलिंगी जे काही असतं स्त्रीलिंगी बदल झालेला दिसेल. कलिंगड या ठिकाणी पुल्लिंगी सारखं आपला त्याचा उच्चार होतो, त्यामुळे त्याचा या ठिकाणी क्रियापद सुद्धा काय दिसतंय आपल्याला या ठिकाणी पुल्लिंगीच असल्यासारखं वाटतंय, ते दिसतं तसं असतंय. बघा, दादाने पेरू आणला. आता दादाने पेरूच्या ठिकाणी आपण काय केलं, पुन्हा आपलं पपई आणली. आपलं जे कर्म आहे बदललं, मग पपई तर आणली झालं. पपई बघा स्त्रीलिंगी वाटते की नाही, आणली झालं, पेरू आणला असं झालेलं आहे. ओके, समजले ते वाक्य? ओके.